हाय युट्यूब फॅमिली, कसं आहे? हो मजेत. तर मग मला हे खरं नाही वाटत मी ड्रॉइंग केले, पण मी आता परत तुम्हाला काढून दाखवणार आहे.
ओके, दाखव बरं. हे बघा, हे तिने खरं म्हणजे काढलं आणि मला दाखवलं, पण मला खरंच बिलीव नाही झालं की हे तिने काढलं आहे. म्हणून तिला मी म्हटलं की चल पुन्हा काढून दाखव, मी तुझी व्हिडिओ बनवते. सो ती आता पुन्हा काढण्याचं ट्राय करते आहे. वा, आता ओठ काढ बरं. खूप खाली काढलं ना, आणि ओठा नाकाच्या थोडं वरती घे, जवळ घे थोडंसं वरती.
हां.
नाईस, छान छान. अजून काय काढणार आहेस का त्याला?
कलर करायचं फक्त आता.
ओके, नंतर कलर कर. झालंय काढून? बंद करू व्हिडिओ. इथे काय काढतेय?
रेनबो.
ते नंतर काढ ना.
हां.
तर हे घे ना, सांग ना सगळ्यांना की कस
मी कसं काढलंय.
जर तुम्हाला आवडलं असेल तर
असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.